MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
अण्णा पेट्रोलपंपावर एक महिन्यांपासून पेट्रोल गळती, भौतिक सुविधेचा अभाव. मारेगाव तालुक्यातील बोटोणी येथे अण्णा पेट्रोल पंप असून गेल्या कित्येक दिवसांपासून नोझलमधून पेट्रोल गळती चालू असून येथील पंप कर्मचाऱ्यांनी पंपधारकांना नोझल गळतीबद्दल माहिती पुरवली, परंतु पेट्रोल पंप मालकांनी त्याकडे गांभीर्याने लक्ष न घातल्याने पेट्रोल गळती चालूच असून वाढते तापमान आणि त्या गळतीमुळे कधी कुणाच्या जीवावर बितणार हे सांगता येत नाही. तसेच या पेट्रोल पंपावर पुरेसे मनुष्यबळ देखील नाही. जुन्या काही कर्मचाऱ्यांचे पगार देखील दिले नसल्याचे जुन्या कर्मचाऱ्यांचे गाऱ्हाणे ऐकू येत आहे. तसेच या पंपावर असणाऱ्या भौतिक सुविधांचा अभाव आहे. प्राथमिक उपचार पेटी, हवा मारण्याचे साधन उपलब्ध नाही. संडासची स्वच्छता नसल्याचे दिसून येते. तसेच पाण्याची उपलब्धता अतिशय कमी आहे. येथील पेट्रोल डिझेल संपल्यावर अनेक दिवस प्रतीक्षा करावी लागते. अशी डोकेदुखी नित्यनेमाने होत असल्याचे लोकांकडून ऐकू येते. अशा या पेट्रोल पंपधारकांवर कारवाई होणे आवश्यक असून तेव्हा तरी पेट्रोल पंपधारक साऱ्या असणाऱ्या सोयी सुविधा पुरवेल असे त्रस्त नागरिकांकडून ऐकू येत आहे.